नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtra मध्ये. मी अशोक वानखडे. सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश बी आर गवईच्या बेंचनी, म्हणजे त्या बेंचवर भूषण आर गवई आणि जस्टिस ऑगस्टिन जॉर्ज मसीह हे दोघांचं बेंच होतं, त्यांनी एक रिट पिटिशन फेटाळली. पिटिशन करणारा होता राकेश दलाल, विष्णूचा भक्त, आणि पिटिशन होती खजुराहोमध्ये जावरी टेम्पल आहे, तिथे मुघल काळात सात फीट विष्णूची एक मूर्ती आहे, तिचा चेहरा विद्रूप केला गेलेला आहे, इंग्लिशमध्ये त्याला बिहेडेड म्हटलेलं आहे. अशा बऱ्याच मूर्त्या तोडल्या, त्यामुळं ती रिपेअर करण्याची परमिशन सुप्रीम कोर्टाने आदेश द्यावे असं ते पिटिशन घेऊन तो आला. भूषण गवईंनी सांगितलं की हा मामला खजुराहो कॉम्प्लेक्सच्या मधलं ते टेम्पल असल्यामुळे आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाच्या अधीन येतं, तेव्हा तुम्ही त्यांच्याकडे जा, त्यांना सांगा ते यदि प्रोटेक्टेड मॉन्युमेंट असेल तर ज्या स्थितीमध्ये असेल त्या स्थितीमध्ये ते राहावं लागतं, त्यात आपण अल्ट्रेशन करू शकत नाही. हां, त्याला आपण प्रोटेक्ट करू शकतो, जे आहे ते त्याला प्रोटेक्ट करू शकतो. तर ते म्हणाले की ते पूजा होत नाही आणि तिथे त्यामुळं आमची जी आहे भावना ती हे आहे. आपल्याकडे बरेच मंदिरं असतात, विष्णूचं काही एकुलतं एक मंदिर नव्हे, पण त्यांनी सांगितले की हे आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाच्या अधीन येतं, यात सुप्रीम कोर्ट इंटरव्हेन करू शकत म्हणजे करू शकत नाही, तुम्ही त्यांच्याकडे जा. त्यांनी सांगितलं आम्ही त्यांच्याकडे गेलो साहेब, कोणी ऐकत नाही, सरकार हे ऐकत नाही, हे ऐकत नाही, ते ऐकत नाही, नाही तुम्ही हे करा. जेव्हा तो जिद्द पकडायला लागला तेव्हा त्यांनी सांगितलं की अरे बाबा तू एवढा भक्त आहे तर तुझ्या देवालाच विचार ना काय करायचं, तुझ्या विष्णूला विचार काय करायचं. या टिप्पणीवर, ही टिप्पणी म्हणजे काही मोठी काही वाईट टिप्पणी अशी मला वाटत नाही. जर आपण सारखं देवदेव करतो, घरी कोणी देवदेव करत असतो सारखं, तर कित्येक वेळा म्हणतात तर तुझ्या देवालाच विचार असं काय झालं, का पावसात शेती बुडाली, विचार ना तुझ्या देवाला, लय देवदेव करते. असं आपल्याकडे बरेचशा वेळा बोललं जातं. तुम्हाला दिवार पिक्चर आठवत असेल, त्यात अमिताभची आई रोज देवाला पूजा करायला येते आणि अमिताभ हा नास्तिक असल्यामुळे रोज बाहेर उभा राहतो. त्याला वाटतं देवानं की आमचं भलं केलं नाही, आमचं फार वाईट झालं, पूर्ण परिवार आमचा नेस्तनाबूत झाला. पण त्याची जेव्हा आई आजारी पडते तेव्हा तो त्याच देवाशी भांडायला येतो आणि मग तो डायलॉग, बहुत खुश हो गया आज तुम तो.
ती अभिव्यक्ती आहे. आजची जी मानसिकता आहे, जे भस्मासूर पैदा केलेले आहेत एका सिस्टीमने, ते भस्मासूर त्या काळी असते तर दिवार हा पिक्चर रिलीज होऊ दिला नसता. देवाला कसा भांडतो, या देवाचा अपमान काय? जर कोणी विचारलं तुमच्या देवाला, बाबा देवालाच विचार ना. तर असे कितीतरी प्रकार आहेत, रोज बोलण्यातही असं होतं. पण विष्णूचा अपमान केला म्हणून <clears throat> कालपासून सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीशला सोशल मीडियावर ट्रोल केलं जातं. काय भाषा वापरतं, कोर्टाला कोठा आहे म्हणे तो, हे भाषा बोलले गेले. किळसवाणा, भीमटा, भीमराव आंबेडकरांचा फॉलोअर आहे म्हणून तो भीमटा. मुख्य विष्णूबद्दल काय बोलले, त्यांनी विष्णूचा अपमान केला असं मी मानतच नाही. जर कोणी म्हटलं की तुझ्या देवाला विचार बाबा, <clears throat> कोणी साईबाबाचा भक्त असतो, म्हणतात आता कर ना बाबा, जा विचार तुझ्या साईबाबाला आता काय करायचं, तर तो काही साईबाबाचा अपमान नाही. भक्ताच्या आणि म्हणजे हा भक्त दलाल, राकेश दलाल, दलाल हे आडनाव आहे त्याचं, राकेश दलाल हा भक्त, विष्णूचा भक्त, विष्णू देव, याच्या मधात गवई काय करणार? तुमचं सरकार आहे डबल इंजनचं. आर्किओलॉजिकल सर्वे ते म्हणतात की मुघल काळात झालं, त्यानंतर इंग्रजीच्या वेळेला बरेच लोकांनी प्रयत्न केले पण इंग्रजांनी ऐकलं नाही, मग आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. चौदा दोन हजार चौदा नंतर नवीन स्वातंत्र्य मिळालं, तेव्हा का नाही झाले? कारण टेक्निकली आर्किओलॉजिकल सर्वे मध्ये जर गोष्टी केल्या तर मग त्याला रिस्टोर म्हणजे रिस्टोरेशन खराब होत असलं तर होत असलं, म्हणजे पहिले ते तुटलेलं आहे ते तसंच असतं. अशा कितीतरी भंग झालेल्या मूर्त्या, तोडलेले पुतळे सांभाळून ठेवले गेलेले आहेत, कारण त्याची आर्किओलॉजिकल व्हॅल्यू आहे. पण या मूर्खांना कोण सांगणार? यांना तिथे देवीची मूर्ती, नवीन देवाची मूर्ती पाहिजे, त्यासाठी हाटाटोप. आणि जर कोणा दुसऱ्या जजनी म्हटलं असतं तर एवढं ट्रोले झाले नसते. गवई दलित समाजात नाही येतात, त्यामुळे सगळे लोक तुटून पडले. एक तर कोणीतरी महाराज आहे तो म्हणतो की गरुड पुराण, विष्णू पुराणामध्ये भरत लिहिलेलं आहे, तुम्ही संविधान जर वाचता तर आम्ही मनुस्मृतीच्या खाली, मनुस्मृतीच्या आधाराने तुम्हाला दंड दिला पाहिजे. हे बेसिकली संविधानच्या विरुद्ध आणि मनुस्मृतीच्या सोबत जाणारे लोक आहेत. याच्यात मला काही पत्रकार दिसले जे स्वतःला पत्रकार म्हणतात, ब्राह्मण आहेत ते, माफी मागो म्हणे. काय केलं बाबा त्यांनी असं माफी मागायला?
आणि काशी विश्वनाथमध्ये जे नवीन कॉरिडॉर बनला त्या कॉरिडॉरसाठी इतकी मंदिरं तोडण्यात आली आणि ती मंदिरं स्कंद पुराण म्हणजे सर्वात जुनं पुराण आहे स्कंद पुराण, त्या स्कंद पुराणामध्ये सगळ्या मंदिरांची डिटेल्स आहेत. तर स्कंद पुराणामध्ये ज्याचा रेफरन्स आहे अशी मंदिरं होती ती शेकडो साल जुनी, ती उद्ध्वस्त केल्या गेली, तोडल्या गेली. त्या शिवजीच्या पिंडी अशा पडल्या होत्या, अशा आठ म्हणजे जसा कचऱ्यात टाकला त्या टाकला टाकून दिल्या होत्या, हजारोनी पिंड. तेव्हा यांना काही अपमान नाही वाटला? तेव्हा हे कुठे गेलं होते हिंदुत्व यांचं? कारण त्यांना माहित आहे त्यावेळेला सरकारच्या विरुद्ध बोललं असतं तर ईडी विडी सगळे दंडे घेऊन पोलिसांनी ठीक केलं असतं. पण एक दलित जर सर्वोच्च न्यायालयाचा मुख्य न्यायाधीश झाला तर यांच्या गळी ते उतरत नाही. त्यामुळे ते सारखे सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्यांना शिव्या घालत आहेत. आणि सनातन धर्म काय सांगतो? काय भगवान गौतम बुद्धांना जेव्हा ज्ञान प्राप्त करायचं होतं ते मंदिरात बसले नाही. कुठे बसले ते? एका झाडाखाली, बोधिवृक्षाखाली, तिथं त्यांना ज्ञान प्राप्त झालं. विवेकानंद त्यांना ध्यान लावायचं तर कुठे गेले? मंदिरात नाही गेले. ते कन्याकुमारीच्या त्या समुद्राच्या शेवटच्या दगडावर बसून त्यांनी मेमोरियल रॉक ज्याला म्हणतो आपण, पाहायला जातो, टुरिस्ट पाहायला जातो, जसे त्यांनी ध्यान लावलं ते मंदिरात गेले नाही. सनातन धर्माचा बेस जो आहे तो उपनिषद आणि वेद आहे. एका उपनिषदमध्ये एक ऋचा आहे पहा, आणि ती ऋचा काय सांगते, ती संस्कृतमध्ये लिहिलेली आहे, ती असं आहे: शिवात्मानी पश्चंती प्रतिमा सोन योगिनः अज्ञानम भावनार्थाय प्रतिमा परिकल्पिते. याचा अर्थ जे योगी असतात, जे ज्ञानी असतात, जे मूर्ख नसतात, ते कुठेही बसून त्या देवाची पूजा करू शकतात, ध्यान लावू शकतात. परंतु जे अज्ञानी असतात, मूर्ख असतात, त्यांना देवाचं ध्यान यावं म्हणून मूर्तींची कल्पना केलेली गेलेली आहे. प्रतिमा परिकल्पिते. आपल्या मराठी संत तुकडोजी महाराजांना त्यांनी आता आज जर संत तुकडोजी महाराज असते त्यांनी त्यांना काय केलं असतं? या झोपडीत माझ्या देव म्हणेल मंदिरात माझ्या झोपडीत आहे, किंवा दगडाचा देव त्याले वडराचं भेव, सोन्या चांदीचा देव त्याले चोराचं भेव, मातीचा देव त्याले पाण्याचं भेव, दगडाचा देव त्याले वडराचं भेव, देव अशानं पावायचा नाही रे.
कुठे तुकडोजी महाराज आणि कुठे हे ट्रोल करणारी आर्मी? मुख्यतः मनुस्मृतीला प्रेम करणारी ही एक मोठी जमात आहे आणि ती आता हळूहळू वाढत आहे. या सर्वोच्च न्यायालयाची सुद्धा चुकी आहे, कारण जेव्हा जेव्हा सर्वोच्च न्यायालयाचा कोणी अपमान केला तेव्हा सर्वोच्च न्यायालय चूप झालं. निशिकांत दुबेने जेव्हा सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांना असं म्हटलं चंद्रचूड असताना, हे देशात आगी लावतो हा माणूस, त्यावेळेला सर्वोच्च न्यायालय चूप राहिलं. त्यामुळं आता हे ऐरे गैरे नत्तू खैरे पण बोलायला सुरू होतात. काय करणार? न्यायालयाने सुद्धा स्वतःच्या थोडं झाकून पाहिलं पाहिजे, आतमध्ये आत्ममंथन केलं पाहिजे. आणि हे भस्मासुर तर आहेच, यांनी मोहन भागवतना ट्रोल केलं, यांनी मोदींना सुद्धा ट्रोल केलं, आणि आता तर त्यांना बऱ्याच दिवसापासून त्यांच्या डोळ्यात खुपत असलेला एक दलित सर्वोच्च न्यायालयाचा मुख्य न्यायाधीश तो हाती सापडला, म्हणून दनादन ठोकणं सुरू आहे. पण यांनी फरक पडत नाही. हाती चलताय कुत्ते भोगते. आज रोखठोकमध्ये एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.